आज दिनांक 13 सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजता केळी महासंघाच्या वतीने Bhadgaon तालुका कृषी अधिकारी व Bhadgaon तहसीलदार यांना Bhadgaon तालुक्यात जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे केळी व कपाशी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने ओला दुष्काळ Bhadgaon तालुक्यात जाहीर करावा या व इतर विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. तात्काळ याबाबत कोणत्याही उपाययोजना न केल्यास उपोषणास बसण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी केळी उत्पादक शेतकरी संघ तालुका अध्यक्ष सोमनाथ पाटील बोदर्डे, जिल्हा उपाध्यक्ष उत्तम पाटील बादसर, सचिव नारायण पाटील पांढरद, तालुका उपाध्यक्ष भूषण पाटील पिंपरीहाट, भास्कर पाटील बादसर, सुधाकर पाटील वडजी, स्वदेश पाटील वडजी, विनोद पाटील पिचर्डे, राजेंद्र पाटील पिचर्डे, संजय पाटील सावदे, दिलीप पाटील सावदे, तर परिसरातील केळी व कपाशी उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.